चालू व्हिडिओ.
हां.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियाला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. पुण्यनगरी बरड या ठिकाणी माऊली तळाच्या अगदी बाजूला सगळ्या वारकऱ्यांच्या सेवेला महाराष्ट्र शासन म्हणा किंवा इथली जिल्हा परिषद आणखी जी काही यंत्रणा आहे या यंत्रणेला मला धन्यवाद अंतकरणापासून द्यायच्यात. मी सर्व वारकऱ्यांच्या वतीनं, दिंडीच्या वतीनं एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये सर्वांना धन्यवाद देतो की वारकऱ्यांना इकडे महिला माता भगिनी आहे, इकडे आमचे गुरुमाऊली आहेत, पुरुष मंडळी, स्त्री मंडळी, ह्या सगळ्यांना उत्तम अशी आंघोळीची सोय आहे. फक्त थोडं मला कदाचित माझं अज्ञान असेल, इतर कॉक बंद नाही, पाणी वाया जाते, ते थोडं मला खेद दिसतो, कारण एवढं पाणी वाया कदाचित आता त्याच्यावर काही पर्याय आहे नाही माहीत नाही, पण आम्ही आंघोळ चांगली केली. पण आता इथे समजा 24 नळापैकी 8 लोक आंघोळ करतात, मग बाकीच्या 16 नळाचा तो चालूच आहे, मग त्याचं पाणी कुठे? तुम्ही तसं कुठेतरी मार्गी लावलं असणार, त्याबद्दल वाद नाही, पण अतिशय सुंदर अशी सोय केली. आमच्या पाटील महाराजांनी सांगितलं काहीतरी त्यांची यंत्रणा असेल तेव्हाच आपल्याला एवढी छान सुंदर. तर मी धन्यवाद देतो. तुमचं नाव काय माऊली?